नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
ज्योतिबा यात्रेत चोरट्यास नागरिकांनी पकडून ताब्यात दिले. एक तोळ्याची सोन्याची चेन चोरणाऱ्या आरोपीस अटक. श्री ज्योतिबा चैत्र यात्रेनिमित्त वाडी रत्नागिरी, तालुका पन्हाळा येथे गर्दीचा फायदा घेऊन श्री ज्योतिबाच्या दर्शनास आलेल्या भाविकांच्या मौल्यवान वस्तू चोरीस जाण्याचे प्रकार घडले. बेळगाव येथून आलेल्या भाविकाच्या गळ्यातील एक तोळ्याची अंदाजे साठ हजार रुपये किमतीची सोन्याची चेन चोरणाऱ्या चोरट्यास नागरिकांनी पकडून पोलिसांच्या ताब्यात दिले. सतीश पिराजी मासाळकर, राहणार नाथनगर, पाथर्डी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर असे त्याचे नाव आहे. याबाबतची फिर्याद मासाजी गुरुपत कटके, राहणार कुर्ला, अंधेरी रोड, मुंबई यांनी कोडोली पोलीस ठाण्यात दिली. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की, वाडी रत्नागिरी येथे ज्योतिबा देवाच्या चैत्र यात्रेनिमित्त लाखो भाविक डोंगरावर दाखल झाले होते. या गर्दीचा फायदा घेऊन सतीश माशाळकर याने दुपारी एकच्या सुमारास सेंट्रल प्लाझा येथील गल्लीतून भाविकांच्या गर्दीतून कटके हे ज्योतिबा देवाच्या मंदिराकडे दर्शनाकरिता जात असताना चोरट्याने कटके यांच्या गळ्यातील सोन्याची चेन चोरण्याचा प्रयत्न केला. चोरी होत असल्याचे भाविकांच्या लक्षात आल्याने चोरट्यास पकडून पोलिसांच्या ताब्यात दिले. ही घटना घडण्यापूर्वी या चोरट्याने लक्ष्मण पुंडलिक खुन्नूरकर, राहणार नाकुडा, जिल्हा बेळगाव यांच्या गळ्यातील रुपये साठ हजार किमतीची एक तोळ्याची चेन लंपास केली होती. ही कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने केली असून चोरट्यास अटक करण्यात आली आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास कोडक हे करीत आहेत. यात्रेनिमित्त गर्दीचा फायदा घेत चोरी करणाऱ्या चोरट्यांची टोळी कार्यरत असल्याचा पोलिसांचा संशय असून या टोळीने अन्य काही चोऱ्या केल्याचे बोलले जात आहे. परंतु भाविक तक्रार दाखल करत पुढे येत नसल्याचे दिसून येत आहे. सतीश पिराजी मासाळकर.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.